नमस्कार, मी रोहिणी, Rohini's recipe मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण ओल्या हळदीचं लोणचं कसं बनवायचं ते पाहणार आहोत. हे लोणचं एकदम चटपटीत आणि चटकदार असं होतं आणि आपल्यासाठी खूप पौष्टिक पण आहे. तर त्याच्यासाठी इथे मी पाव किलो हळद घेतली आणि थोडासा अद्रकाचा तुकडा घेतलेला आहे. तर हळद आणि अद्रक हे दोन्ही आपल्या इम्युनिटीसाठी खूप फायदेशीर ठरतात, प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी. तर हळद ही स्वच्छ अगोदर धुवून सुकवून घ्यायची आहे. ही प्रोसेस आपल्याला अगोदरच एक दिवस करून ठेवायची आहे आणि नंतर याची आपल्याला पूर्ण साल काढून घ्यायची आहे. तुम्ही जेवढी व्यवस्थित याची साल काढून घ्याल तेवढं हे लोणचं जास्त काळ टिकण्यास मदत होईल. तर ओल्या हळदीचं लोणचं बनवत असताना मी इथे खूप सारे तुम्हाला टिप्स पण दिलेल्या आहेत, त्याच्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. अशा पद्धतीने सर्व हळदीचं आता आपल्याला साल काढून घ्यायची आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता मी हळदीची साल काढून घेतलेली आहे. तर ही पूर्ण हळद आता आपल्याला खिसून घ्यायची आहे. त्याच्यासाठी इथे मी एक खिसणी घेतली, याला पण स्वच्छ साफ करून सुकवून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आता मी सर्व हळद इथे खिसून घेणार आहे. खिसून घेतल्यानंतर आपल्याला राहिलेला अद्रकाचा तुकडा तो पण त्याची साल काढून त्याला पण खिसून घ्यायचा आहे आणि थोडासा याला वेळ लागतो, परंतु हे लोणचं खायला खूप टेस्टी असं लागतं आणि पौष्टिक पण राहतं. तर मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे तुम्हाला सर्व हळद खिसून घ्यायची आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता मी हळद खिसून घेतलेली आहे आणि अद्रक पण खिसून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय साहित्य लागणार आहे ते पण पाहूयात. तर आप मी ते मोहरी अशा पद्धतीने वाटून घेतली, याच्याऐवजी तुम्ही मोहरीची डाळ पण घेऊ शकता. नंतर इथे मी लवंगा घेतलेल्या आहेत आणि काळे मिरे घेतलेले आहेत आणि दालचिनीचा एक तुकडा घेतलेला आहे. सोबतच वाटत असताना याच्यामध्ये मी एक चमचा जिरे पण घालून घेत आहे आणि आता याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला लोणचं बनवण्यासाठी तेल लागतं. तर हे तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आणि नंतर त्याला थंड करून घ्यायचं आहे. थंड म्हणजे ते पूर्णपणे थंड पण नसायला पाहिजे, तर त्याला थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे. आता हे तेल आपलं छान असं कोमट झालेलं आहे, त्याच्यामध्ये हे मसाले घालून घ्यायचे. तर सर्वात अगोदर इथे मी वाटून घेतलेली मोहरी ही घालून घेते.
आणि त्याच्यानंतर आपण बाकीचे मसाले पण घालून घेत आहोत. तर पाव किलो हळदीसाठी आपल्याला इथे पन्नास ग्रॅम मीठ लागेल आणि बाकीचे जिन्नस ते पण मी दाखवते. तर मसाल्यामध्ये आपण सर्व मसाले एक एक चमचा असेच घेतलेले आहेत. आता इथे तुम्ही पाहू शकता मी याच्यामध्ये मीठ घालून घेते. तर हे पन्नास ग्रॅम मीठ पूर्ण आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. नंतर आपण लाल तिखट घालतोय. तर लाल तिखट हे तुम्हाला तुमच्या आवडीनुसार म्हणजे तुम्हाला तिखट किती प्रमाणात आवडतं त्यानुसार तुम्ही घालू शकता. तर इथे मी दोन चमचे लाल तिखट घालून घेते. या तिखटाचा रंग पण खूप छान येतो आणि जास्त तिखट पण होणार नाही. नंतर आपल्याला इथे लोणचं आपलं थोडंसं गोड पण व्हायला हवं, याच्यासाठी थोडासा गूळ घालून घ्यायचा आहे. म्हणजे तिखट, गोड आणि आंबट तसेच हळदीची चव अशा पद्धतीने आपल्याला हे लोणचं बनवायचं आहे. नंतर इथे मी दोन चमचे गूळ घालून घेतला. याच्यानंतर आपल्याला वाटून घेतलेला मसाला तो घालून घ्यायचा आहे आणि याला व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं. तर तुम्ही इथे पाहू शकता हे सर्व मसाले याच्यामध्ये घालून घेतल्यानंतर आता आपण याला व्यवस्थित छान असं मिक्स करून घेतोय. तर याचा रंग खूप छान येईल आणि आपला गूळ पण छान वि विरघळेल याच्यामध्ये. याच्यासाठी आपल्याला याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता रंग एकदम छान असा आलेला आहे. तर लाल तिखट तुम्ही कोणतं वापरता याच्यानुसार पण याचा रंग येतो. अशा पद्धतीने याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि नंतर बाकीचे राहिलेले मसाले पण याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहेत. जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला याला व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मिक्स करून झालेलं आहे, पण मला थोडंसं याच्यामध्ये तेल कमी वाटत होतं आणि मी थोडंसं तेल साईडला ठेवलं पण होतं. तर तुम्ही याच्यामध्ये तेल आणि मीठ याचं प्रमाण भरपूरच घाला, त्याच्यामुळे आपलं लोणचं जास्त दिवस टिकतं. त्याच्यासाठी मीठ पण आपल्याला एकदम योग्य प्रमाण घालायचं आहे आणि तेलाचं पण योग्य प्रमाण असायला हवं. नंतर आता इथे मी बारीक वाटून घेतलेला मसाला तो घालून घेतोय, ज्याच्यामध्ये आपण लवंग, मिरे, दालचिनी आणि जिरे हे वाटून घेतले होते ते आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर मी राहिलेलं तेल पण याच्यामध्ये घालून घेणार आहे. तर अगोदर तुम्ही जेवढं तेल गरम केलेलं आहे तेवढंच पूर्ण टाकून घेऊ नका, थोडंसं साईडला शिल्लक ठेवलं तरी चालेल आणि नंतर आपण ते मिक्स करून घेऊ शकतो, कारण तेल हे एकदा कडकडीत गरम करून घेतल्यानंतर ते थंड जरी झालं तरी चालेल, परंतु गरम करत असताना ते आपल्याला एकदम कडकडीत असं गरम करायचं आहे, त्याच्यातून वाफ निघायला हवी अशा पद्धतीने त्याला गरम करून घ्यायचं आहे. आता परत याला मी एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते आणि सर्वात शेवटी आता आपल्याला किसून घेतलेली हळद आणि अद्रक हे मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि आता सर्वात शेवटी आपण इथे याच्यामध्ये लिंबाचा रस घालून घेतोय. तर इथे मी मोठ्या आकाराची तीन लिंबं घेतली आणि त्याला कट करून त्याचा रस काढून घेतलेला आहे आणि तो पण याच्यामध्ये घालून घेते. तर गूळ आणि लिंबाचा रस, तिखट हे घातल्यामुळे आपल्या लोणच्याला चव एकदम मस्त अशी येते. एकदम चटपटीत आणि चटकदार हे लोणचं बनवून तयार होतं. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला याला असंच ठेवून द्यायचं आहे. तर जेव्हा तुम्हाला हे स्टोअर करायचं असेल तेव्हा एखादी काचेची बरणी घ्या, त्याला स्वच्छ साफ करून सुकवून घ्या आणि नंतर त्याच्यामध्ये हे भरून ठेवा. परंतु हे लोणचं तुम्हाला फ्रीजमध्येच ठेवायचं आहे. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर हे लोणचं तीन ते चार महिने एकदम व्यवस्थित छान असं टिकतं आणि आपल्याला जेव्हा हवं असेल तेव्हा आपण हे साईड डिश म्हणून घेऊ शकतो. तर इथे एक आणखीन काळजी घ्यायची आहे, जेव्हा आपण मसाले मिक्स करतो तेव्हा ते मसाले मिक्स करून झाल्यानंतर आपला तो पूर्ण मसाला थोडासा कोमट गरम असतो, तर तो पूर्णपणे थंड व्हायला हवा. त्याच्यानंतरच तुम्ही याच्यामध्ये किसलेली हळद आणि अद्रक घालून घ्या. जर तुम्ही गरम मसाल्यामध्ये जर हे मिक्स करून घेतलं तर तेव्हा पण तुमचं लोणचं खराब होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे याला थंड झाल्यानंतरच मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक रात्रभर याला असंच ठेवून द्यायचं आहे. आता नंतर मी याला एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर इथे पाहू शकता मी एका बाउलमध्ये काढून घेतलं तर ते दिसायला पण एकदम सुंदर असं दिसतंय, रंग खूप छान आलेला आहे आणि याची चव तर एकदम मस्त अशी आलेली आहे. तर अशा पद्धतीने एकदा लोणचं बनवून पहा.
तर आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि Rohini's recipe चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि Rohini's recipe पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.